बांबूचा जो शूट आहे किंवा बांबूचा कोंब आहे त्याच्यापासून भाजी बनते आणि लोणचं देखील बनतं. असा हा बहुगुणी बांबू आपण आज पाहायचा आहे. चला तर रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सह्याद्री पर्वतातले बरेचसे आपल्यासमोर जो खजाना आहे तो दाखवण्याचा आतापर्यंत आपण प्रयत्न केलेला आहे. कदाचित तो तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही सबस्क्राईब केला असेल, जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सह्याद्रीतला बऱ्यापैकी जे काय रानमेवा आहे तो आपण दाखवण्याचा आजपर्यंत प्रयत्न केलेला आहे. छोटासा प्रयत्न आहे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा. तर आज आपण मागच्या वेळी आपण कणकीच्या कोंबाचं लोणचं केलं होतं, बांबू शूट पिकल केलं होतं. तर यावेळी आपण काय करायला लागलोय, कणकीच्या कोंबाची भाजी करतोय. कणकीच्या कोंबाची भाजी जी आहे ती आरोग्यासाठी आरोग्यदायी आहे. तुम्ही गुगल करू शकताय, गुगलवर आज बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी लगेच पाहायला मिळतात. तर त्याचे प्रमुख फायदे असे आहेत की शरीरातील जर सूज कुठं असेल तर ती सूज कमी करतं, त्यानंतर हृदय मजबूत करतं आणि शरीरात जर कॅन्सरच्या पेशी कुठं जर तयार होत असतील तर त्याला सगळ्यात महत्त्वाचं काम आहे त्याचं हे ते थांबवतं. अशी ही बहुगुणी जी भाजी आहे ह्या भाजीचा आपल्याला अजून अगणित फायदे आहेत. तुम्ही नॅशनल बांबू मिशन जे आहे भारत सरकारचं त्याच्यावर त्याचे फायदे दिलेले आहेत, तुम्ही गुगल करून पाहू शकता. तर अशी आपण भाजी जी आहे ती आपल्या इकडं सह्याद्रीत घरोघरी केली जाते पावसाळ्याच्या सुरुवातीला आणि त्या सीझनमध्ये हे बांबूचे शूट येतात. तर अशी भाजी आपण कशी करायची आहे ही मी तुम्हाला दाखवायचा छोटासा प्रयत्न करायला लागलो आहे. चला आपण बघू ही भाजी नेमकी कशी करायची असते. आणि ही भाजी तुम्हाला जर करायची असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर काय कशा पद्धतीने करायचं आहे मी तुम्हाला सुचवू शकतो किंवा त्याचे कशा पद्धतीने त्याचं आपण सिलेक्शन करायचं आहे, त्याचा शूट कशा पद्धतीने आपल्याला शोधायचा आहे तर तुम्ही कमेंट करू शकता. तर आपण चला पाहू आपण नेमकी भाजी ही कशी बनवायची आहे. चला तर पाहू.
चला तर आपण आता आरोग्यासाठी याचे सात फायदे तर आपल्याला मिळतातच, ते कोणते कोणते आहेत आपण पाहू. एक पहिला फायदा, वजन कमी करण्यासाठी याची मदत होते. बांबू कोंबामध्ये कॅलोरी आणि फॅट कमी प्रमाणात असतात, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी आहारात ही भाजी उपयुक्त ठरते. त्यानंतर त्याचा दोन नंबरचा फायदा आहे, फायबरचा उत्तम स्रोत असतो याच्यात. बांबू कोंबामध्ये घन फायबर म्हणजेच डायटरी फायबर भरपूर असते, जे पचनासाठी उपयुक्त असून बद्धकोष्ठतेपासून या भाजीमुळे आराम मिळतो. त्यानंतर याचा तीन नंबरचा फायदा आहे, हृदयासाठी फायदेशीर असते हे. यामध्ये असलेले फायटोस्टेरॉल्स आणि संपृक्त न होणारे फॅट्स कोलेस्ट्रॉल कमी करतात, त्यामुळे हृदयाचा धोका कमी होतो. तर अशा पद्धतीनं यानंतर याचा चार नंबरचा फायदा असा आहे की अँटीऑक्सिडंटचा स्रोत हा आहे मोठ्या प्रमाणात. बांबू कोंबामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरातील फ्री रेडिकल्स नष्ट करून कॅन्सरचा धोका कमी करतात. अशा पद्धतीनं याचा पाच नंबरचा फायदा आहे, सूज कमी करण्याचे गुणधर्म याच्यामध्ये आहेत. यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी, सांधेदुखी, सुजेसाठी फायदेशीर ठरते ही भाजी.
याच्यात घटक असतात जे सूज व वेदना कमी करण्यासाठी मदत करतात. त्यानंतर सहा नंबरचा फायदा आहे, रोगप्रतिकारशक्ती वाढवते. बांबू कोंबामध्ये असलेले मिनरल्स जसं झिंक, पोटॅशियम आणि सेलेनियम हे इम्युनिटी मजबूत करतात. त्यानंतर याचा सात नंबरचा फायदा आहे, हाडांना बळकटी देतं. तर यामध्ये असलेले कॅल्शियम आणि फॉस्फरस हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. तर अशी हे सात प्रकारचे जे आपल्याला फायदे आहेत, हे फायदे अगदी जीवनावश्यक आणि गरजेचे आहेत. आणि अशी ही एकाच ब भाजीमधून आपल्याला जे सात प्रकारचे फायदे मिळत आहेत, तर अशा पद्धतीनं ही जी आरोग्यदायी भाजी आहे, ही अशी भाजी आपल्याला जर सेवनात आली तर आपल्यासाठी एक संजीवनीचाच हा प्रकार आहे. आणि या सगळ्या गोष्टी आपल्या नॅशनल बांबू मिशन जे आहे भारत सरकारचं, त्यांनी देखील या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत की बांबूची भाजी आरोग्यदायी का आहे आणि त्याच्यापासून कोणते कोणते घटक आपल्याला मिळतात. तर तुम्ही गुगल केल्यानंतर देखील ह्या सगळ्या माहिती तुम्हाला मिळू शकते. अवश्य एकदा तुम्ही बांबूची भाजी खा.
चला आता आपण फायनली आपली भाजी तयार झालेली आहे, जी कणकीच्या कोंबाची किंवा बांबूच्या शूटची भाजी तयार झालेली आहे. आणि ह्या औषधी जी भाजी आहे, बहुगुणी अशी भाजी जी आपल्याकडं आपल्याकडं सहजरित्या मिळते, जी पावसाळ्यातच फक्त मिळ मिळते, इतर वेळी मिळत नाही आहे. अशी जी पौष्टिक भाजी आरोग्यदायी ही तयार झालेली आहे. आणि आपण आता काय करायचं आहे, याची टेस्ट घ्यायची आहे. तरी बघा, अशी ही जी भाजी आहे हिची आपण आता टेस्ट घेतोय. अप्रतिम स्वाद. पाऊस असल्यामुळे बाहेर चालू थोडा धूर घरातून बाहेर जात नाही आहे, त्यामुळे धुराचा जास्त प्रादुर्भाव घरात पावसाळ्यात होतो इकडं गावी गावभागात. म्हणजे आपल्या इकडं ज जनरली हे सगळं चुलीवरच जेवण असतं, त्यामुळे धूर जास्त आहे. अशी जी आज भाजी आपण जी बनवलेली आहे आणि ह्या भाजीला अगदी याची चव ज्यानं खाल्लेली आहे त्यानं अगदी कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करायची, आणि ज्यांनी खाल्लेली आहे आणि तुम्ही जो व्हिडिओ बघताय आणि कुठून व्हिडिओ बघताय, कारण का बऱ्याचशा ठिकाणी या भाजीचा उपयोग केला जातो. बांबू शूट जे असतात त्या शूटची भाजी केली जाते. त्यानंतर बांबू बिर्याणी म्हणून इकडं आंध्र प्रदेशमध्ये प्रसिद्ध आहे. बांबूच्या जो हे असतो त्याच्यात बिर्याणी तयार करतात. तर अशा पद्धतीनं बांबूचे बहु उपयोगी असा हा बांबू जो आरोग्यदायी आहे आणि सगळ्यांनाच त्याचा बऱ्याचशा ठिकाणी त्याचा उपयोग होतो. सेंटरिंगच्या कामात उपयोग होतो, बांधकामात उपयोग होतो त्याचा, बांधकाम कामात. तर असा हा बहुगुणी बांबू. आणि हा जर तुम्ही जिथून व्हिडिओ बघताय तिथं तुम्ही जर ही भाजी करत असाल तर नक्की कमेंट करा. आणि आपला हा जो जो बांबू शूट आहे हा बांबू शूट तुम्ही पाहिलेला आहे. तर अशा ह्या बांबू शूटला आपण या शूटची भाजी तयार करतो. याचा स्वतंत्र व्हिडिओ आपण काढायचा, जो कसा काढतो व्हिडिओ, या व्हिडिओची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेली आहे. आणि मागच्या वेळी आपण बांबूचं जे लोणचं केलेलं आहे बांबू पिकल, ते पण आपण त्याचं पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देतो त्याची. तर हा व्हिडिओ नक्की आवडला तर नक्की शेअर करा, जो इतरांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. सबस्क्राईब करा, म्हणजे एक नवीन व्हिडिओ तुम्हाला पुन्हा पाहण्यासाठी पाहायला मिळेल. आणि लाईक करा, तुम्ही लाईक केल्यामुळं आम्हाला नवीन एक व्हिडिओ करण्यासाठी ऊर्जा मिळते. आणि नक्की सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.